आता आम्ही चाललोय रानात, पाल्याची भाजी वगैरे बघूया काय भेटतंय काय नाही. सकाळपासून जायचा होता, सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही म्हणतो जाऊया जाऊया, कोण कोण एक एक माणसं येत राहतात, तेवढा टाइमपास होऊन जातं. आणि आता बारा वाजून गेलं असतील. तर तर आम्ही चाललो आता भाजी काढायला, पाल्याची भाजी काय रानात रानभाजी काय बघूया भेटता का काय.
अळू, पालेभाजी, टाकळ्याची,
अळू आम्ही खाल्लेलं तसं एकदा बघू चला. रोवना भेटणार नाही पण <laughs> बाकीचा काय भेटला तर भेटला, रोवनाचा काय सांगता येत नाही. तर नशीब, अरे तर लगेच कोणी नशीब जा असेल तरच भेटत. राई कोणती बैलांची राखणी असेल त्यासनी जास्त भेटतात.
अलंबी.
आम्ही काय एवढी रानात जास्त तर फिरत नाही ना. तर चला बघूया काय काय भेटता काय नाही भाज्या. त्या तिकडं कुंपण आहे ना आपला जांबीचा, तिकडं आम्ही चाललो आता. ते या साईडला बघा, रस्त्याच्या साईडला किती अळू आहेत हा, तिकडं पण आहे. पण हे खायस जास्त खात असत मम्मी होय ना गे, ह्यात जास्त खात असतं ना.
अळवा होय.
हां, ह्याचं ना ज्या देठ असतं तर ग्रीनवालं, त्यामुळे ह्याला जास्त खात असता. आणि जर ब्लॅक देठ असलं की तर चांगला खाऊसाठी चांगला असता. दूध अळू काय काय असतात अजून, पण हे खाजरड आहे. असं असाच असतं दुसरा पण अळू होता, फक्त देठ काळं असतं त्याचं. किती आहे बघा रस्त्यान.
आता टाकळ्याची भाजी उठून गेली, नाही झाली.
तर आम्ही रस्त्याच्या साईडला मम्मी कसा घेतला त्या कागद, पाऊस आलाय. आणि ही बघा, ही मम्मी म्हणता भारंगी म्हणून, भारंगीची भाजी आहे ही, जी ब्लूवाली फुलं आहेत ना त्याची भाजी बनते.
भारी भाजी.
तू ना मम्मी कधी केलेली याची भाजी?
मला बेकार लागतात.
<laughs> मम्मी पण सरळ म्हणता, मम्मी नाही काय. चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलोय आपल्या कुंपणात जांबीच्या. तर आपलं तुम्हाला टाकळ्याची भाजी पाहायला मिळणार आहे. दोन तीन वेळा आम्ही खाल्लेलो टॉ टाकळ्याची भाजी, इकडूनच निघाल नव्हती भा पप्पून काढून. तर दाखवते मी तुम्हाला टाकळ्याची भाजी कशी असते, कशी काढतात, आणि तुम्हाला रेसिपी प रेसिपी पण पाहायला मिळणार आहे. तर चला बघूया, का काढूया आता आपण. चल
ही अशी मुदा मुदा बेणी करू लागते.
हे बघा, इकडे दोन तीन माणसं उभी करून ठेवलेली आहेत इथं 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 राख राखण करूसाठी. आणि टाकळ्याची भाजी काढूसाठी मी पिशवी आणली आहे. तर चला, पहिल्यांदा आम्ही जेव्हा गुराकडे जायचो ना तेव्हा छत्रीतनंच आणायचो काय भाजी काय काय असायचं ते. तर बघूया चला, खाली एक भाजी टाकळ्याची. रान बघा काय आलंय तर इथं टाकळं नाही बघा, मम्मीने काढू सुरुवात केला.
भाजी काढायची जंगलातली. हम्म अशी जंगलातली काढायची.
तर हे बघा, हा ह्यो टाकळो आहे. कोळी कोळी जेवढी असतात तेवढी काढायची. वर वर वरची ढिरी खो खुटायची असं असतं.
चांगली काढायची, किडकी नाही काढायची, किडकी नाही काढायची.
हम्म.
कफ आणि वातावर त्याचप्रमाणे त्वचारोगावर उपयुक्त अशी ही भाजी आहे.
मम्मी, टाकळ्यामध्ये दोन भाग प्रकार असतात ना, एक टाकळीन पण असतं आणि टाकळं असतं ना.
ती हा ती बेकार असता, कडू असता. अरे पण अगदी जांबीवर चढत ना.
ते दाखव जरा. ते ठेवू का पिशवीत ठेवतं मग?
हम्म मग दाखव.
हां चल खाली चल, सरळ चल.
लय जांबीवर चढत ती.
मस्त एका पावसाळ्यातली एका छान छान फुलं पण मस्त येतात फुलून, छोटी छोटी. टाकळ्याचे दोन प्रकार असतात, म्हणजे एक टाकळीन आणि एक टाकळो असतात. तुमच्याकडे काय बोलतात त्याला काय माहीत नाही मला, कमेंटमध्ये सांगा काय म्हणतात ते. म्हणजे प्रत्येक गा गावानुसार प्रत्येक भागानुसार वेगवेगळं बोलतात काय ना.
takla टाकळ्याची भाजी वेगळी असता आणि ती पाना वेगळी असतात.
आणि
दाखवली असती इथं असतात.
दाखव भेटल्यावर दिसल्यावर.
ती ये सावकाश.
इथं तर मध्ये मध्ये रानात ना मध्ये मध्ये आहेत. चला मग ह्यो नाही का काढलं हे जून म्हणून.
नको नको, खराब वाटतं जरा. किडकी पानं.
चल मग पुढं. किती रान आल्या बरं जून.
या बाई, या बाई, दाखवते.
थांब आलं, काढू नको आधी. हां
हम्म या पण टाकळ्यासारखाच आहे, पण तिका टाकळीन बोलतो आम्ही.
इकडे ते बघू तर पहिला टाकळं दाखव. याचं बघा थोडा काहीतरी डिफरन्स वाटतं ह्याच्यामध्ये. ह्या राऊंडवाला आणि ता जरा टोकदार आहे असं वाटतं बघा.
हम्म
हे डार्क आहे तर लाईट आहे काय माहिती, तर फरक आहे.
पण ही ही भाजी नाही खायची, ही जरा कडू लागता.
कडू लागतं ना. तर आता टाकळं टाकळं काढून न्यायचं आहे. मस्त लागतं जरा फ्रेश फ्रेश भाजी.
पाना होय पप्पू. अरे मोठा झालाय रान, तर काय करायचा?
कोवळा कोवळा काढायचा, जून चांगला नाही लागत.
मग ती जांबी मोकळ्या नको करूया.
सरळ चल की का हे करत झाडात लय मोठी झाली रान.
तू अडचणींना कशा येत
चल
तिकडनं चल बेने.
एवढीशी झाली आहे. खाली इथं व्हाळ आहे, व्हाळी आहे. आवाज येत आहे का पाणी याचा?
इकडं काय घाण बिन काय नाही आहे.
पप्पू आहे वर तिकडं काय करताय, साफ करताय.
इकडं काय बाय घाण बिन काय नाही आमच्या शेतात.
हम्म ते रस्त्याच्या साईडला पण भरपूर असतात takla आणि पण काढत नाही, कारण की कोण सगळी काय काय तुकून ठेवतात, काय घाण असतं काय, त्यामुळं अशी जरा आडरानात असलेली चांगली लागतात का, म्हणजे खाऊन जरा चांगला वाटतं.
आम्ही नाही.
केवढं मोठं takla आहे बघा, झाड एवढा मोठा झाला आहे आणि एकाच ही दोन तीन फाळे फाटं फुटलं.
हम्म.
मम्मीने काढला ना याच्यावरचा. टाकळ्याची ह्या म्हणजे परवाच्या दिवशी पण होती आणि त्याच्या अगोदर पण होती. तर पप्पू म्हणाला तिथं टाकळ्याची भाजी आहे म्हणून, तर म्हटलं बघूया, दाखवते मी तुम्हाला टाकळ्याची भाजी काय असते ती, आणि रेसिपी पण दाखवेन मी नंतर.
मग टाकळ्याची भाजी आवडता, मग टाकळ्याची भाजी आवडता. मी टाकळ्याची भाजी खातो आणि बनवतो पण.
काय झाला, तू वरती आहे मम्मी, मुंग्या आहेत तिकडं खाली खाली भरपूर. मम्मी इकडं भाजी काढताय आणि अळू पण काढताय साईडला, इथं अळू आहे, अळूची पाना.
अळूची पाना पण काढूया, गाठी करूया.
गाठीय की गाठीय कुत्र्या नाचलो मी तिथं, अजून येत होत याग माझ्या पायास, चार पाच तरी चावले असतील.
गाठी
अरे म्हशीसारखा बसून होता तर कधीतरी यायचं मग ओळख झाली असती.
आलो वरती मी,
आमची ओळख आहे, आमच्या नाही चावत ती.
आलं दाखव बघू तिकडे जाऊन. मग चांगला शॉर्ट घे, शॉर्ट घेतो मी, माझा शॉर्ट नाही आलाय मला काढता, तरीच बंद केलं कॅमेरा आणि वरती फळ मारली.
माझे चावणार होय गे, आपल्या नाही चावत ती. होय? तुझी पण ओळख नाही, माझी ओळख आहे इकडे.
बेकार अजून माझ्या पायास ना या घेत होत.
ही अशी ना कोवळी कोवळी काढायची पानं, बारकी बारकी छोटी छोटी,
छोटी छोटी त्या साईडला ती का मोठी आहे ती काढत नाही मम्मी, कारण म्हणता जास्त खात असेल त्यास.
ती नाही काढी जास्त ना, ते काय अडवळ्या बनवायच्या. आणि ह्याच्या ना उलटा करायचा आणि ही किस काढायची सगळी, किस काढायची, गाठ बांधायची आणि शिजवायची आणि मग फोडणी द्यायची.
हां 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 घाटण्यासाठी त्या साईडला मम्मी इथं थोडेसेच काढला, त्या साईडला तिथं काळावाला तिथं आहे तिकडून काढला मगाशी, पण तिकडे भरपूर मुंगे आहेत, तर आता जाऊ नाही शकत आता पुन्हा, बस झाला.
तिकडनं काढून आणलं मी. आणि ही एवढी काढलो ना तिथं.
हां चला
मग ते गाठिया बांधा, गाठिया ह्या करायच्या, उलट्या पानाची गाठ काढायची,
लय खाली आम्ही आलोय, खाज काढायची.
खाज काढून गाठ बनवायची
हां चल
आणि कोकम बिकम टाकून शिजवायची.
नंतर रेसिपी करूया तेव्हा दाखवूया.
जशी बी करू मी इथं थांबन.
मग तू नाही करणार?
करणार उद्या गायवर तर तू उठणार पण नाही आठ वाजेपर्यंत.
<laughs> नको, संध्याकाळी करू.
मग भाकऱ्या कधी भाजून खायची? ती भाकऱ्या सांगा आवडतं, भाकऱ्या सांगा चांगले लागतात.
हम्म. सरळच आहे का ना पुढं तिकडं मुंग्या. चला, एवढा खालना आम्ही आलेलो भाजी काढत काढत आता वरती. चला, याचा झाला कामा, फोन घेऊन बसलो आहे. पाऊस गेलो आधी. हे बघा
काय ह्या करू
नाही, सारखं करायची गरजच नाही.
किती मस्त व्ह्यू आहे.
अरे तर रान आहे तर येणार आहे.
येतच राहणार.
मग आता कुसत उन्हाळ्यावर उन्हाळ्यावर.
असं परतून ठेव नाही कुसासारखा.
या बघा इथं बावला.
हा.
मी म्हणत होते टाळू बिळू टाकू यावर.
तर आम्ही भाजी काढलेलो टाकळ्याची आणि ती आता आम्ही चाललोय घरी. तर तुम्हाला आता रेसिपी दाखवते. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेसात वाजून गेलेत आणि संध्याकाळी आमच्याकडे गावाकडे लवकर जेवण वगैरे करतात. तर आमची जेवण जेवण बनवण्याची सुरुवात झाली आहे. आणि आम्ही आपण जी सकाळी जी टाकळ्याची भाजी आणलेली तर ती ही भाजी आहे. आणि मम्मीने मगाशी ही चांगली धुवून घेतला, धुवून सुकली पण ही. तर हे आता या बारीक चिरून घ्यायचं आहे आणि ह्याची फक्त अशी पानं पानं घ्यायची आहेत. हे जे आहे ना ही काठी ती घ्यायची नाही, हे पानं पानं बारीक चिरून घ्यायची. तर हे असं करायचं आहे. तर मी चिरून घेते पहिले आणि तुम्हाला नंतर दाखवते. ही भाजी भाजी चांगली चिरून घेतली बारीक. आणि इकडे खोबरा, कांदा आणि मिरची पण चिर बारीक करून घेतले. भाजी बनवून सुरुवात करूया. पहिले हे तेल टाकते मी, नंतर कांदा. मला काय एवढं चांगलं नाही जे बनवता जेवण हे. आणि ही मिरची हे जरा लाल होईपर्यंत परतायचं. तर दोन मिनटं होऊन गेलेत, कांदा पण बघा लाल झालाय. तर आता पहिले खोबरं टाकूया आणि आता ही भाजी.
तर आपण हे तर टाकलोच आणि आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आणि पाणी जरा पण टाकायचं नाही याच्यामध्ये. आणि याच्या जरा झाकण टाकून घ्यायचं, म्हणजे ते पाणी सुटता है ना गे.
हम्म.
A few moments later.
तर आता बघूया भाजी झाली का नाही ते. झाले झाले, वास मस्त आलाय अगदी. मम्मी
हम्म. किती आता?
मस्त झाले भाजी आणि वास पण मस्त येत आहे. तर चला ताव मारूया आता जेवणावर.
करून ठेव तिकडे.
तर मस्तपैकी टाकळाची भाजी आणि कांदा पिटीनी भात मस्तपैकी जेवण आहे. तर कसं झालंय रे?
मस्त आहे. तुम्ही पण ट्राय करा.
तर या जेवायला तुम्ही पण. आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
असं फिर.